छत्रपती संभाजीनगर येथे भाजपकडून उमेदवारी न मिळाल्याने दिव्या उल्हास मराठे या महिलेने थेट भाजप कार्यालयात येऊन संताप व्यक्त केला. आपण गेली पंधरा वर्षे भाजपसाठी प्रामाणिकपणे काम केले असताना उमेदवारी दुसऱ्यालाच दिल्याचा आरोप त्यांनी केला. कधीही पक्षासाठी काम न करणाऱ्या महिलेला तिकीट देण्यात आल्याने अन्याय झाल्याचे मराठे यांनी सांगितले. मंत्री आणि खासदारांनी डावलत निर्णय घेतल्याचा आरोपही त्यांनी केला. या घटनेमुळे भाजप कार्यालयात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले.
आणि तिचा स्वतःचे पॉम्पलेट वाटते म्हणून तिचा प्रचार होतो आणि म्हणतात वरून नाव आला. पक्षाला माहिती का ती बाई? हे योग्य नाही केलं पक्षाने. मी आता शांत बसणार नाही. मला तिकीट पाहिजे, कुठल्याही परिस्थितीत मला तिकीट. गुपचूप बोलून त्यांना बी फॉर्म दिले जातात. ही कोणती पद्धत आहे वागायची? हे योग्य नाही.
कुठल्या कुठल्या प्रभागात?
मी दिव्या उल्हास मराठे, गेल्या अठरा वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीची पदाधिकारी आहे आणि हे त्यांनी <clears throat> open मधून मी तिकीट मागितलं होतं, ओपन मधून मी तिकीट मागितलं होतं.
ए थांब ना जरा. थांब ना जरा.
तो ओपन मधून त्यांनी एका छोट्या कार्यकर्ता, ती का मंत्र्याची बायको होती का याची बायको होती तसा विषय नाहीये, एकदम छोटा कार्यकर्त्याच्या बायकोला त्यांनी आणून उभं केलं माझ्या समोर आणि बी फॉर्म दिला गेला. ही योग्य पद्धत नाहीये, ही पद्धत नाहीये.
ए थांब ना. हा,
मी आता शांत बसणार नाही. मी माझा वीस क्रमांक आहे, प्रभाग क्रमांक वीस.
कोणता प्रभाग आहे ताई? कुठला कुठला एरिया तो?
मी इथे सावे साहेबांना बोलायला आलेली.
हा, ए दादा, ए मध्ये जाऊ द्या ना, मध्ये जाऊ द्या.
ही योग्य पद्धत आहे का? ही योग्य पद्धत नाहीये.
चला.
हा?
त्याला भेटून घ्या.
थोड़ा पीछे लो ना, थोड़ा पीछे लो.
वीस वर्षाचं काम करतो, काम करतो आम्ही. कुणाला नाही विचारून घ्या, तुला माझ्या पक्षाला विचारून घ्या. गद्दार केला, संजय केणेकर, शिरीष बोरावकर, प्रत्येक नेता विचारून घ्या.
ए अमोल, थोड़ा पीछे लेना, पीछे लेना.
त्यापासून नुसतं माणूस तुमच्यासाठी अतुल साहेब साहेबांनी असं का करावं आमच्यासोबत? त्यांच्या प्रत्येक इलेक्शनला मला सिंहाचा वाटा नसला तरी खारुताईचा वाटा आहे मला. त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये मी म्हटलं तर प्रत्येक पक्षाचं काम जबाबदारीने पार पाडलेलं आहे. मी पक्षाचा पदाधिकारी आहे. युवा मोर्चा शहराध्यक्ष राहिलो, कामगार मोर्चा उपाध्यक्ष राहिलो, अनुसूचित मोर्चाचा तीन वर्षापासून मी जिल्हा सरचिटणीस आहे. मी काय चुकलं माझं हे तुम्हाला सांगावं का? मग मला हा? कशामुळे काय आमच्या निष्ठावंता कमी राहिली?
ए राहुल, खाली करना. राहुल.
आमचा निष्ठावंता काय कमी राहिली? काय तुमचा आणि कोणता घोडा मारलं, काय मार केलं? का गुन्हेगाराला उमेदवारी देताना
ए राहुल,
नाही नाही साहेब, तुम्ही शांत राहा. अहो, ऐकतो ना.
सुशील, सुशील, पीछे लेना कैमरा.
काय प्रॉब्लेम केली?
सुशील, सुशील, पीछे ले.
नोकरी सोडून लागली, नोकरी. मी एकच बँकेत जॉबला होतो, जॉब सोडला मी. कशामुळे यांनी असं करा आम्हाला? सांगा तुम्ही कोणत्या कोणत्या गोष्टीचा अर्थ हे याच्यात?
मला एकच म्हणायचं आहे, मला जुने कार्यकर्ता चालत नाही तर तुम्ही
काय चुकलोय मी? गुन्हेगाराला तुम्ही तिकीट देता.
ए भैया यार.
इतक्या दिवस आम्ही सगळे ऐकत आलो, एक शब्दाने प्रत्येक गोष्ट आम्ही भाजप पक्षाची मागे आलो. आम्ही गद्दार नाहीये, गद्दारांना तिकीट देता. हा? बाहेरून आलेल्या पक्षातल्या लोकांना तिकीट देता. कशाला धमकायला पक्ष उभा केला काय?
सरक सरक सरका सरका पळा पळा पळा. सरक सरक.
पोलिसांनी एकाला ताब्यात घेतलेला आहे.
अरे कॅमेरा कुठे आहे?
ते वाट दुसरा उमेदवार उमेदवार दिली काय नसताना तीन महिन्याचा माणूस होता, तीन महिन्याचा माणूस होता, तीन महिन्यामध्ये तो आत्ता पक्षामध्ये आला. तीन महिन्यामध्ये आत्ता इथं प्रचारमध्ये आला, त्याला पक्षामध्ये तिकीट दिलं, त्याची बायको कोणी ओळखत नाही, कोणी बोललं ते काय झालं सरकार? हा सोडा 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 चला. हा तीन वर्ष आता तो तीन महिन्यामध्ये प्रचारामध्ये आला, पक्षामध्ये आला, त्याला हे दिलं.
जरा पोलिसांना बळाचा वापर करावा लागला.
ऐका दादा, विषय असा आहे, जो माणूस कार्यकर्ता होता, प्रॉपर कार्यकर्ता, त्याला तिकीट द्यायला पाहिजे असतं.
आपण पाहत असाल तर या ठिकाणी संतप्त झालेले भाजपच्या कार्यालयामध्ये ज्यांना उमेदवारी मिळालेली नाही ते उमेदवार आपल्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. तर दुसरीकडे ही जी गर्दी जमलेली आहे या गर्दीचा अर्थ हा होतोय की कुठेतरी आता एक न्यायाची मागणी करतात, कारण आम्हाला उमेदवारी देण्यात आलेली नाही असं ते बोलतायत. तर या ठिकाणी तपासणी देखील केली जाते, कुणाकडे काय काय आहे. या ठिकाणी पोलीस अधिकारी आहे, पोलिसांना बळाचा देखील वापर करावा लागलेला आहे. छत्रपती संभाजीनगरातील भाजपच्या प्रचार कार्यालयामध्ये हा संपूर्ण प्रकार पाहायला मिळतोय. तर थेट या ठिकाणी जर पाहत असाल तर आक्रमक झालेल्या कार्यकर्त्यांनी थेट आम्हाला डावललं जातंय, आम्हाला न्याय मिळत नाही अशी भावना जी आहे ती व्यक्त केलेली आहे. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये हा संताप जो आहे तो या नेत्यांचा पाहायला मिळतोय, कारण छत्रपती संभाजीनगरमध्ये अनेक दिवसांपासून निवडणुकीची तयारी केली जात होती, मात्र ती तयारी केली जात असताना कुठेतरी निवडणुकीची तयारी जी होती ती पूर्ण झालेली आहे, मात्र तिकीट मिळत नाही, डावललं जाते असं बोललं जातंय. तर भाजपच्या कार्यालयामध्ये भला मोठा पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तो देखील तैनात करण्यात आलाय. या ठिकाणी एक महिला जी आहे ती देखील या ठिकाणी पडलेली आहे, तिला देखील इजा झालेली आहे. तर या ठिकाणी ही महिला संताप व्यक्त करते कारण हिला उमेदवारी मिळालेली नाही असं तिचं म्हणणं आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपच्या कार्यालयामध्ये हा संपूर्ण प्रकार सुरू आहे. पाहत असाल तर या ठिकाणी महिला देखील एक ज्वलनशील पदार्थ देखील या ठिकाणी एक व्यक्ती घेऊन आलेला होता आणि त्यांनी अंगावर टाकण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी धावत पळत जाऊन हातातील बाटली हिसकावून घेतली आणि या ठिकाणी अनुचित प्रकार जो होता तो रोखलेला आहे. मात्र छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहत असाल तर भाजपच्या कार्यालयामध्ये पोलिसांनी छावणीचं स्वरूप या ठिकाणी दिलेलं आहे. आपण थेट त्यांना विचारूया, दादा काय सांगाल, का नाराज आहात तुम्ही, काय म्हणताय?
अहो साहेब साहेब यांनी आम्हाला पक्षाचे आम्ही सक्रिय सदस्य आहेत, एक निष्ठावंत असून आमच्या सोबत यांनी असं करायला पाहिजे का? तुम्ही सांगा. लोकांना तुम्ही विचार करा, भाजप कसा खेळ खेळतोय ते. हा सावे साहेबांनी.